ते काम करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का माझ्यामध्ये, हे पोटाचं आरोग्य खूप अति महत्त्वाचं. कारण माझ्यासारखा एवढं त्याच्याकडे दुर्लक्ष करणारा मला नाही वाटत, सगळं ज्ञान असून त्याच्यावरती दुर्लक्ष करणारी दुसरी कोण व्यक्ती असेल असं मला तरी काय वाटत नाही. कारण माझं एवढं वजन वाढण्यामध्ये सगळ्यात मोठं कारण होतं ते माझं खाण्याचा हव्यास. जिथे जिथे काय काय मिळतं सगळ्या गोष्टीचं, म्हणजे स्पेसिफिकली मी व्हेजिटेरियन आहे, व्हेजिटेरियन असून पण माझं 102 होतं. If at all जर का सर्व जर खात असतो तर I don't know मी 150 गेलो असतो का कुठे गेलो असतो. पण ऐन वेळेलाच मला बरोबर व्यसन घातलं गेलं ताई दादांच्याकडनं आणि हळूहळू माझं रिव्हर्स यायला चालू झालं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं होतं तो माझं पोटाचं आरोग्य. आणि पोटाचं आरोग्य म्हणजे आपल्याला एनर्जीसाठी, शरीराच्या एनर्जीसाठी ना आपलं कशातून निर्माण होतं, एक आपल्या आहारातून, पाण्यातून आणि ऑक्सिजनमधनं. आणि हेच जर का आपण जर का शरीराला प्रॉपर जर देत नसेल, ज्या ज्या प्रमाणात जे जे पाहिजे ते आपण प्रॉपर जर देत नसेल, पोटाचं आरोग्य हे 100% बिघडायला कारण होतं. आता शरीराच्या आरोग्यासाठी आपण काय काय खातो? शरीराच्या आरोग्यासाठी ना आपण सगळ्यात महत्त्वाचं कार्बोदके खातो, प्रथिने खातो, फॅट्स आणि फायबर असतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक घटक म्हणजे पाणी. ह्या आता बघा, ह्या 5 गोष्टी आहेत म्हटल्यानंतर त्याचं काहीतरी विशेष प्रमाण ठरलेलं असणार आहे. ज्यावेळी विशिष्ट प्रमाण ठरलेलं असतं त्याच्याबरोबर आपण जर का प्रॉपर सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर पोटात जर घातलं, आपलं आरोग्य 100% प्रॉपर टिकायला काय हरकत नाही. आता बघा, शरीराचं जो आरोग्य आहे ते त्रिदोषांवरती असतं. कुठले कुठले दोष आहेत म्हटलं तर एक वात, पित्त आणि कफ. त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हटलं आपलं पित्त, ज्याला आपण म्हणतो ना ॲसिडिटी. ॲसिडिटी नसून आपला जठरातलं एक पॉवरफुल त्याचं एक आपलं एनर्जी आहे, जेणेकरून आपलं पचनक्रिया होणं, आपलं खाल्लेल्या अन्नाचं प्रॉपर शोषून घेण्याची जी क्रिया होते, कारण ते पचनक्रिया जर का प्रॉपर जर नाही झालं ते शोषून क्रियाची क्रिया पण प्रॉपर होणार नाही. मग त्याच्यासाठी हा पित्त जो आहे ते पित्त खूप महत्वाचं असतं. कारण का माहितीये का, आपण जे जे काय काय खातो त्याच्यात सप्तधातूमध्ये प्रॉपर कन्व्हर्जन होत असते. आता हे सप्तधातू काय करते, हे सूक्ष्म असे घटक आहेत जे प्रत्येक पेशीला आपल्या शरीराचा उपयोग करून शरीराचं प्रॉपर फॉर्मेशन असू देत, फॉर्मेशन झाल्यानंतर त्याचं फंक्शन्स असू देत, हे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती अवलंबून आहेत. आता सगळ्यात महत्वाचं मी काय म्हटलो, ह्याच्यात 5 घटक आपल्याला शरीराला लागतात. 5 घटक कुठले कुठले आहेत? कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन्स आहेत, फॅट्स आहेत. फॅट्सला आपल्याला विलन बनायचे कारण नाही आहे, कारण त्याच्यात गुड फॅट्स पण आहेत आणि बॅड फॅट्स पण आहेत. या दोन्ही गोष्टींचं शरीराला आवश्यक असते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं फायबर, आणि त्याच्यावरतीच मी आज बोलणार आहे, कारण फायबरचं युजली आपण आपल्या आहारात बऱ्यापैकी अभाव आपल्याला असतं. आता फायबर हे रोजच्या रोज खाणं खूप का गरजेचं आहे? हे फायबर रोजच्या रोज का खूप करणं गरजेचं आहे? आता बघा, युजली बघा, आपण ज्या आहारातून सगळ्यात महत्वाचं आपण काढून टाकतो तो फायबर, कारण पीठ चाळलं जातं आणि त्याच्यावरचा जो चोथा असतो, त्याच्यावरचे जे कोंडा असतं ते सगळं आपण टाकून जातो. आपण व्हेजिटेबल्स आणतो, सॉरी, आपण बाजारातून भाज्या आणतो, त्याचं नार काढून आपण टाकून देतो. म्हणजे जे नेमकं शरीराच्या आणि पोटाच्या तंदुरुस्तीसाठी जे आवश्यक आहे तेच आपण काढून टाकतो. त्याच्यामुळं अलीकडं आपलं आरोग्य बिघडत चाललंय, आपलं आरोग्य बिघडत चाललंय, आपल्या पोटाचं आरोग्य कॉम्प्रोमाइज व्हायला लागलंय आणि जनावरांचं आरोग्य एकदम व्यवस्थित राहिलेलं आहे, कारण ते त्यांना पाहिजे त्या गोष्टी ते सिलेक्टेड खातात. आणि बघा, कधी पण बघा, आपण आजारी असो और अदरवाईज फिट असो, आपण खातोच खातो. पण जनावर ज्या वेळेला आजारी पडतात त्यांना प्रॉपर खाण्याचं त्यांनी नियोजन करत असतात, त्यांचं त्यांनीच ते नियोजन करतात. देवाने त्यांना ते एक सेन्स दिलेला आहे. पण आपण सगळ्यात जास्त हुशार असून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता रोज फायबर खाणं किती गरजेचं आहे? 100% गरजेचं आहे. कारण आपल्याला कमीत कमी ना 25 ते 40 ग्रॅम फायबर होणं. फायबर म्हणजे काय? तंतुमय पदार्थ. आता तंतुमय पदार्थ म्हणजे नेमकं काय? आता आपण कार्बोहायड्रेट्स असू देत, प्रोटीन्स असू देत, फॅट असू देत, ह्या सगळ्या गोष्टी ब्रेकडाऊन होतात बरं का एनर्जी कन्व्हर्जनसाठी. म्हणजे काय, त्याचं प्रॉपर त्याचं डायजेशन होतो, म्हणजे पचनक्रिया त्यांचं होतं आणि एनर्जी कन्व्हर्जनसाठी त्यांचा उपयोग केला जातो. फायबरचा रोल काय आहे? फायबर हे कुठेही डायजेशन होत नाही. डायजेशन न होता जे शरीराला नको त्या गोष्टी बाहेर काढण्यात आपल्याला ते फायबर मदत करत असते. आपल्या आंतड्यांची क्षमता वाढवण्यात त्याचं मदत होत असते. आता ह्या फायबर जे आहे ह्या दोन वेगवेगळ्या फायबर आहेत. आता ह्याच्यामध्ये ना दोन वेगवेगळे फायबर कुठले कुठले आहेत, तर एक इनसॉल्युबल आहे आणि सॉल्युबल आहे. या दोन्ही गोष्टींचं तेवढंच महत्व आहे बरं का. म्हणजे सॉल्युबल आहे म्हणून त्याचं महत्व जास्त आहे, इनसॉल्युबल म्हणून त्याचं महत्व कमी आहे, असं काहीही नसतं. दोन्हीही शरीराला उपयोगी ठरत असतात. आता सगळ्यात महत्वाचं सॉल्युबल म्हणजे काय, जे पाण्यात विरघळतं. मग याच्यामध्ये ना प्लांट पेक्टिन आहेत आणि ते गम्स असतात. आणि ते इनसॉल्युबल मध्ये जे आहेत आपण जे पाण्यात सहजासहजी विरघळत नव्हतं त्याचं एक वेगळ्या प्रकारचं गम लाईक पेस्ट लाईक आपल्या पोटामध्ये आंतड्यात बनतं आणि त्याचं शरीराला खूप उपयोग असतो. त्याच्यामध्ये ना मॅक्सिमम प्लांट सेल्युलोज म्हणून त्याच्यात ते असतं. आता सॉल्युबल फायबर पाण्यात विरघळल्यानंतर काय होतं, त्याचं एक आपलं जेली लाईक होतं, सबस्टन्स होतं, ते जेली लाईक ते पोटामध्ये तयार होतं आणि त्याच्यामुळे आपल्या डायजेशनला उपयोग होतं आणि आपलं जे खाल्लेलं जे मल निर्मितीमध्ये सॉफ्टनेस येण्यासाठी, त्याला एक हलकापणा मऊ येण्यासाठी आपल्या आणि आपलं आंतड्यांची स्वच्छतेसाठी ती खूप मदत होऊन आपलं शोषून घेण्याची क्रिया, नको असलेलं फॅट बाहेर टाकण्याची क्रिया ह्या सॉल्युबल फायबरमध्ये होत असते. आणि त्याच्यानंतर इनसॉल्युबल फायबर. आता इनसॉल्युबल फायबर काय करते, हे आपलं मल आणखीन थोडंसं मऊ करून त्याचं इझी आपल्या शरीराबाहेर मल निर्मिती करून आपल्या शरीराबाहेर ढकलण्यासाठी हे इनसॉल्युबल फायबर खूप मदत करत असते.
आता ह्याचं सॉल्युबल आणि इनसॉल्युबल ह्या दोन्हीचं महत्व दोन्ही तेवढंच इक्वल आहे. आता ह्याच्यामध्ये युजली काय काय असतं, सॉल्युबल फायबर असू देत, इनसॉल्युबल फायबर असू देत, आपलं हेमिसेल्युलोज म्हणून असते, सेल्युलोज म्हणून पार्टिकल्स असतात, लिग्निन म्हणून असतात आणि ऑलिगोसॅकराइड्स म्हणून असतात, पेक्टिन असते आणि गम्स आणि लॅटेक्सेस असतात. हे वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंट्स आहेत. त्याला एक्झॅक्ट मराठी शब्द सापडणार नाही म्हणून आपण ते इंग्लिशमध्येच घेतलं. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आपण फायबर खाणं खूप गरजेचं आहे. फायबर खाणं का गरजेचं आहे? आपलं शरीराचं फिटनेस टिकवण्यासाठी ज्या ज्या महत्त्वाचं आपण म्हणतो ना, चोथा काय खायचा, पण त्या चोथा का खायचा त्याचं महत्त्व आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. कारण काल आपण बघा त्रिफळाबद्दल माहिती घेतली. त्रिफळाबद्दल माहिती का घेतली? आपलं जेवढं पोटाचं आरोग्य, आपलं आयुर्वेद सायन्स काय सांगते, जेवढं आपलं पोटाचं आरोग्य चांगलं तेवढं आपलं फिटनेस चांगलं. कारण पोटाचं जर का आरोग्य जर चांगलं नसेल, आपण मूळ आपल्या सगळे आजार आपल्या उदरातूनच निर्माण होत असतात. आपण म्हणतो मला एक स्किन डिसीज आहे, मला ब्लड प्रेशर आहे, मला डायबिटीज आहे, ह्या सगळ्यात मोठं जो आपलं जो जिथून सुरुवात होतं आपल्या पोटातूनच तिथं सुरुवात होत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी नियंत्रणाला आणण्यासाठी आपलं फायबर खूप आपल्याला मदत करत असते बरं का. आणि ते नेमकं त्याच्या सगळ्यात मोठं ना आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. का दुर्लक्ष करतो? आपण त्याला वेस्ट समजतो, पण हे वेस्ट नसून त्याचा आपल्या शरीराला खूप उपयोग होतो. त्याचं थोडीशी आपण माहिती घेऊ. आता सगळ्यात महत्वाचं, आपण सगळं काही ना काहीतरी आपण ह्या कॉलवरती काही ना काहीतरी आपला रिझल्ट घेण्यासाठी आपण ह्या कॉलवरती आपण सगळेजण आहोत. त्यात सगळ्यात महत्वाचं आपण म्हणतो बघा, आपण आयडियल वेट वरती असणं खूप गरजेचं आहे. आता मगाशी ताई पण म्हटल्या, जवळजवळ 3 का जवळजवळ बरेच दिवस आपण मग तुमचं त्यांच्या मागे लागले होते, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो. का? आपण आपल्याला त्याचं महत्वच आपल्याला कळत नाही. सेम वे फायबरचं पण तसाच रोल आहे बरं का. कारण हे आपल्या आयडियल वेट वरती आणण्यासाठी, आपलं हेल्दी वेट वरती आपल्या ठेवण्यासाठी आपलं फायबर हे खूप मदत करत असते. कारण का, प्रॉपर अमाऊंटमध्ये जर का आपण जर का ह्या सगळ्या गोष्टी तंतुमय पदार्थ आपण जर घेतलं की आपला पोट भरल्यासारखं आपल्याला बराच वेळ आपल्याला ते फील येतं. आणि हे पोट भरल्यासारखं ज्यावेळेला फील येतं त्यावेळेला आपण वारंवार खाण्याची आपली जी एक मानसिकता असते ती मानसिकता आपल्या शरीराची 100% कमी होत असते. कारण बघा, भूक लागणे आणि भूक कमी होणं आणि बास हे म्हणण्याची एक आपलं मेंदू आणि पोटाशी निगडीत एक आपलं सायन्स असतो. ते जे गट सायन्स आहे त्या गट सायन्सला ना पोट भरलं रे बास म्हणून सांगणारे वेगवेगळे हॉर्मोन्स असतात आणि भूक लागले म्हणून सांगणारे वेगवेगळे हॉर्मोन्स, ते ग्रेलिन आणि लेप्टिन असे आहेत. मग हे दोन्ही गोष्टी ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला आपल्याला भूक पण लागणं तेवढंच महत्वाचं आहे आणि बास म्हणणं पण तेवढंच महत्वाचं आहे. या दोन्ही गोष्टीचं नियंत्रणामध्ये येण्यासाठी हे आपलं फायबर आपल्याला खूप मदत करते. कारण आपलं पोट भरून पण आपण खाण्याची क्रिया अलीकडे खूप वाढली आणि ही क्रिया थांबवण्यासाठी हे फॅट हे सॉरी हे भूक आपलं व्यवस्थित आपलं नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला हे फायबर खूप मदत करत असते. तर सगळ्यात महत्वाचं त्याच्याबरोबरीने आपण काय म्हणतो माहितीये का, इंटरमिटंट फास्टिंग खूप महत्वाचं आहे. आता इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय, एक ठराविक काळासाठी आपण स्वतः पोटाला विश्रांती देण्याची ही जी क्रिया आहे त्याला आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणतो. त्याला हे फायबर खूप मदत करते. त्याच्यासाठी काय होतं, आपलं बॉडी रिव्हर्स येण्याला आपलं इंटरमिटंट फास्टिंग खूप आपल्याला मदत करत असते. आता त्याच्यानंतर आता बघा, भुकेवरती नियंत्रण आलं म्हटल्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्या शुगरवरती नियंत्रण येण्याचं आपल्या शरीराची क्रिया ऑटोमॅटिकली चालू होत असते. त्याच्यामुळे ना आपल्या कॉलवरती एवढ्या सगळ्या लोकांचे डायबिटीज असू दे ते रिव्हर्स होण्याला ते खूप मदत करत असते. कारण इथे ना दोन्ही सॉल्युबल असू देत इनसॉल्युबल असू देत, ह्या दोन्ही फॅटचा रोल सॉरी फायबरचा रोल इथे खूप महत्वाचा आहे. आता याच्यामुळे काय होतंय, प्रॉपर आपलं शोषण घेण्याची क्रिया, प्रॉपर त्याचं अन्नाचं विघटन होण्याची क्रिया आणि ह्याच्यामुळे ना शरीराला जे हवं ते मिळतंय आणि एक आपल्याला मेंटल आणि फिजिकल सॅटिस्फॅक्शन येतं. आणि ज्यावेळेला पेशींची गरज यावेळेला भागते आणि मेंटल आणि फिजिकल सॅटिस्फॅक्शन येते त्यावेळेला नको त्या वेळेला नको त्या प्रमाणात साखर आपल्या रक्तातच येते. ज्यावेळेला साखर येऊन रक्तात येत नाही, वारंवार येत नाही, त्यावेळेला आपलं इन्शुलिनवरती आपलं काम होतं. म्हणजे आपण इन्शुलिन जेवढं पाहिजे तेवढं शरीराला रिलीज करतं आणि ते वापर पण होतं. त्याच्यामुळे इन्शुलिन आणि आपलं रक्तातल्या साखर येण्यामध्ये हा जो एक नियंत्रणाचा जो सायकल आहे ते प्रॉपर राहतं. आणि जेवढं जास्त आपण इन्शुलिन येण्याची क्रिया थांबवतो तेवढं आपलं शरीरावरचं ताण कमी होतो आणि त्याच्यावरती इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम व्हायला चालू होते. आता इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय, प्रत्येक वेळेला इन्शुलिन साखर पचवण्यासाठी येण्याची जी क्रिया आहे ही खूप वाढलेली आहे, म्हणून अलीकडे डायबिटीसचं प्रमाण वाढायला लागलंय. आणि हा जो चेन आहे हे ब्रेक करण्यामध्ये 100% आपल्याला फायबर उपयोग होतो. त्याच्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्सवरती ज्यावेळेला आपलं काम होतं त्यावेळेला शुगर हळूहळू हळू नियंत्रणात येते आणि आपल्या गोळ्या आणि इन्शुलिन जे आपण वरनं घेतो ना त्याच्यावरती आपलं शरीर ऑटोमॅटिकलीच त्याला कंट्रोल करायला करते आणि आपलं शरीरच त्याला सांगतं की बाबा आता थोडंसं औषध कमी करायला काय हरकत नाही. आणि आपण ज्यावेळेला आपण डॉक्टरांच्याकडे जातो, डॉक्टर ऑटोमॅटिकली त्यांना पण कुठल्या गोळ्या जास्त तुम्ही खावायची इच्छा होत नाही त्यांना, म्हणून हळूहळू त्यांनी तुमचे टेपर ऑफ केलं जातं इन्शुलिन आणि आपलं ड्रग. तर कारण हे जे दोन्ही गोष्टी आहेत म्हणजे हंगर कंट्रोल आणि सॅटिस्फॅक्शन आणि शुगर कंट्रोल हे एकामेकाशी कनेक्टेड आहेत आणि त्याला सगळ्यात मोठं सोर्स म्हणजे आपला हा फायबर त्याला खूप मदत करत असते. त्याच्यानंतर बघा, आपल्या अलीकडे आपण आपल्या कॉल्सवरती सांगतो, आपण जिथे जिथे हेल्थ टॉक घेतो तिथे तिथे सगळीकडे सांगितलं जातं जे ब्लड प्रेशरचं प्रमाण असू दे, हृदयाचे रिलेटेड आजारांचं प्रमाण असू दे, हे खूप अलीकडे वाढायला लागले. आणि त्याच्यात सगळ्यात मोठं आपलं आहाराचं तर आहे, आणि त्याच्याबरोबर म्हणजे आपलं पोटावर असणारी चरबी, आणि जे त्या पोटावर असणाऱ्या चरबीमुळे नेमकं तिथं रोल येतो तो आपला कोलेस्ट्रॉलचा रोल येतो. आता कोलेस्ट्रॉल काय करतं, हे याच्या आपलं आहारातनं हे जातं ना, त्यावेळेला जर का तंतुमय पदार्थांचा जर का अभाव असेल, ते नको तो कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात साठण्याची क्रिया ही वाढते. आणि हे जे तंतुमय पदार्थांचं काय करते, ते नको असलेलं फॅट ॲब्झॉर्ब करतं आणि आपल्या मलद्वारे आपल्याला बाहेर टाकण्याची क्रिया होते. आणि त्याच्याबरोबर आपल्या याला घाबरून जायची काय हरकत कारण नाहीये, कारण शरीरात जे मॅक्सिमम कोलेस्ट्रॉल जे निर्माण होत असते आपले लिव्हरच निर्माण करत असते, आणि लिव्हरच तिथनं त्याला बाहेर किती काढायचं, शरीराच्या आरोग्यासाठी किती आत ठेवायचं, हे लिव्हरच्या मार्फत होत असते. जे तिथं आपण म्हणतो आपण काय खातो आणि काय नको त्या गोष्टी आपण शरीरात घेतो, हे फायबर ना त्याला प्रॉपर रेग्युलेशन करतं आणि नको असलेल्या फॅटला आपल्या बरोबर ते ॲब्झॉर्ब करून आपल्या शरीरातून बाहेर ढकलण्याची क्रिया आपलं फायबर करत असते. त्याच्यामुळं आपलं नको असलेलं फॅट शरीरात साठत नाही आणि आपलं मेद वाढायला पण कमी येतं, आणि नको असलेलं फॅट ज्यावेळेला पाहिजे त्या प्रमाणात आपल्या शरीराला मिळतं, हार्टचे रिस्क कमी होतं. तिथे जे ब्लॉकेज बनून आपल्या ज्या स्टेंट टाकायची क्रिया म्हणा, हार्ट अटॅक येण्याची क्रिया, ह्या सगळ्या गोष्टी, कारण तिथं ब्लॉकेजेस व्हायचं प्रमाण कमी येतो, असं आपलं फायबर त्याच्यासाठी पण नियंत्रण करत असते. आणि सगळ्यात महत्वाचं, आता अलीकडे तर आपण आता रोज ऐकायला लागलोय दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये कोरोनाचं प्रमाण वाढायला लागलं. आणि ह्या सगळ्यात आपण ज्या वेळेला आपण मागच्या कोरोनाच्या दोन्ही एपिसोडच्या वेळेलाच आपल्याला आपला सगळ्यात महत्वाचं आपल्या प्रतिकारशक्तीचं आपल्याला ज्ञान आलं. आणि प्रतिकारशक्ती आपलं गट फिलिंग म्हणतो बरं का. गट फिलिंग म्हणजे काय, आपलं मेन आंतड्याचं असते ना, तिथेच आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती असते. आता मगाशी एक तो महिनाभरापूर्वी जो आपलं वॉर झालं, पाकिस्तानबरोबर आपलं युद्ध पुकारलं होतं, त्याला प्रायमरी आर्मी असते. ते प्रायमरी आर्मी जी असते आपल्या पोटातच असते. जे समजा एखाद्या वेळेस आपलं जुनं इन्फेक्शन झालंय, वारंवार त्या गोष्टीसाठी आपण आजारी पडायला लागलोय, ह्या ज्या गोष्टी असतात ना, त्याला सगळ्यात महत्वाचं ज्या वेळेला आपलं शरीर ज्या वेळेला रिॲक्ट होतंय, प्रायमरी जे वारंवार होण्याची क्रिया, जे जे आपल्याला इन्फेक्शन करणारे जे जंतू आहेत त्याला ओळखून घेण्याची जी क्रिया आपल्या आतड्यांतून होत असते, आणि आपली तिथनं जे प्रतिकारशक्तीचे जे मेन सेल्स असतात तिथून जे ऍक्टिव्ह करण्याचं आपल्या जे फायबरच तिथे काम करत असते. कारण चांगल्या जंतू, चांगल्या ज्या प्रतिकार करणाऱ्या आपल्या पोटात ज्या जंतू लागतात त्याची संख्या वाढवण्याचं काम हे फायबर करत असते. आणि तिथे मेमरी सेल्स म्हणून असतात बरं का. मेमरी सेल्स म्हणजे काय, वारंवार त्याच जंतू येत असले तर लगेच पटकन त्याला शरीराबाहेर घालवण्यासाठी आपलं हे फायबर मदत करत असते.
म्हणून बघा, वारंवार आपण जर आजारी पडत असेल तर आपलं शरीर पण तंदुरुस्त राहणार नाही आणि तंदुरुस्त न राहण्यामुळे आपल्याला जे डिझायर्ड इफेक्ट आपल्या शरीरावरती पाहिजे ते 100% आपल्याला मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं सगळ्यात महत्वाचं, आपण जर का एखादा दिवस जरी आपल्याला पोट जर साफ झालं नाही तर आपल्याला खूप त्रास होत असतो, गॅस धरल्यासारखं होतं, खायची इच्छा राहत नाही. म्हणजे प्रॉपर आपल्याला का बॉवेल रेग्युलेशन जर पाहिजे असेल, वॉटर एम्प्टी प्रॉपर जर का आपलं शरीर म्हणजे आंतड्यांची जे मलनिर्मिती होऊन मल बाहेर काढण्याची आपल्या शरीराची जी क्रिया जर प्रॉपर होत नसेल, आपलं दिवसभर आपण अस्वस्थ राहतो. आणि दिवसभर ज्यावेळेला अस्वस्थ, त्यातल्या त्यात ओल्ड एजमध्ये जसं जसं ओल्ड एजमध्ये राहतो तसं तसं आपली म्हणजे नॅचरलीच आपल्या आंतड्यांची क्रिया कमी होत असते आणि आपलं वेगवेगळ्या आपल्या औषधांमुळे पण होऊ शकतं, आपलं तंदुरुस्तपणा बिघडलं तरी पण आपलं पोट साफ न होण्याची ही जी क्रिया आहे ही होऊ शकतं. त्यासाठी प्रॉपर आपलं एम्प्टी the bucket म्हणतो ना आपण, आपण एम्प्टिंगचा बॉवेल म्हणतो ना, ते होण्यासाठी आपल्याला हे सगळ्यात महत्वाचं आपल्याला तंतुमय पदार्थ आपल्याला मदत करतात. आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्या शरीराला एक 25 ते 40 ग्रॅम आपल्याला खूप गरज असते. आता ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी आपण जर प्रॉपर घेतलं त्याचे बेनिफिट्स काय काय होतात. सगळ्यात महत्वाचं एक म्हणजे आपलं शरीरावरती नियंत्रण, आपल्या आहाराच्या अनावश्यक जे आपण आहारात ढकलतो त्याचं प्रमाण कमी होतंय. त्याच्यानंतर आपलं प्रॉपर ज्यावेळेला आपलं डायजेशन होतं, प्रॉपर ज्यावेळेला आपलं शोषून घेण्याची क्रिया होते, आपल्याला शरीराला त्याचे प्रचंड आपल्याला फायदे होतात. इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम होतो, इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम झालं, वजन, बाकी सगळ्या गोष्टी आपण ज्या ज्या गोष्टी म्हणतो, डायबिटीज असू दे, अतिलठ्ठपणा असू दे, आपलं प्रतिकारशक्तीवरती काम होण्यासाठी पण खूप मदत होते. याचं इंटरमिटंट फास्टिंगवरती काम होतो, जे आपण म्हणतो ना, आपण म्हणा ना, पण त्याच्यासाठीच आपण काय म्हणतो, आपला रात्रीचा आहार और अदरवाईज आपण शेक जे घेतो ते 7च्या आधी घ्यावं आणि दुसरं सकाळचा जो आपला साधारणतः 9च्या दरम्यान असावा असा. पण प्रोव्हाइडेड तुमचे शारीरिक कंडिशन तुम्हाला त्याला अलाव करते का नाही करत, हे तुमच्या कोचच्या सल्ल्याने तो इंटरमिडिएट फास्टिंग त्यांनी आपण किती ठेवायचं हे त्यांच्या कोचच्या सल्ल्याने तो इंटरमिडिएट फास्टिंगचा पिरियड किती ठेवायचं, कारण वय आहे, तुमची शुगर किती आहे, हे आहे, या सगळ्या गोष्टीवरती त्याचं तुमच्या कोचच्या सल्ल्याने त्या इंटरमिडिएट फास्टिंगवरती तुम्ही खूप गरजेचं. आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे कोलेस्ट्रॉलवरती नको तर फॅट आपल्या शरीरात साठत नाही, इम्युनिटी तर 100% होतंय आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला एनर्जी लागते बरं. दिवसभर आपण ताजं तवानं, साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर साधारणतः 4-4:30ला उठतात, 11, मला नाही वाटत काल रात्री तिने 12च्या आत तरी कोल्हापूर हे बेळगाववरनं हुपरीला आले तसं, तरी सुद्धा सकाळचं त्यांच्या चेहऱ्यावरती फ्रेशनेस आहे, तेवढंच आपल्याला त्यांनी परत आपल्याला पण मोटिवेट करतात. हे एनर्जी मेंटेन करण्यासाठी पण आपल्याला हा फायबर खूप मदत होत असते. आता ह्याच्यामध्ये सॉल्युबल काय आहे, इनसॉल्युबल काय आहे, आपण आपल्या कोचना जर आपण कॉल केलं आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, काल तर त्रिफळाचं पण माहिती घेतली, आपल्याला पोट साफ होण्यासाठी मदत करणारच आहे त्रिफळा. त्याच्या बरोबरीनं ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट्स पण आहेत ज्यांना घेऊ शकतोय, आणि ऍक्टिव्हेटेड फायबर कॉम्प्लेक्स म्हणून पण आहे जे सहजासहजी बाहेरून ऑर अदरवाईज आता जर का रेनी सीझन आहे, रेनी सीझन मध्ये ना आपल्याला बाहेर आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपल्याला फायबरच्या स्वरूपात नॅचरल जे स्वरूपात आहे ते मिळत नाहीये. आणि तेच आपल्या ह्याच्यावरती ना नॅचरल फॉर्म मध्ये कसं घ्यायचं, तुम्ही कोणत्या ऍक्टिव्हेटेड फायबर कॉम्प्लेक्स आहे, ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट आहे आणि जे हृदयाशी झगडत आहेत त्यांना बीटा हार्ट आहे. या सगळ्या गोष्टींना तुम्ही तुमच्या कोचच्या सल्ल्याने कधी कशा प्रमाणात किती अमाऊंटमध्ये घ्यायचं हे तुम्ही तुमच्या कोचना विचारा, ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील. आणि हे फायबरचं एवढं प्रचंड महत्व आहे, जे सगळ्यात महत्वाचं आपण त्याच्याकडेच दुर्लक्ष करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आपलं प्रॉपर रिझल्ट येण्यासाठी जे आपलं डिझायर्ड क्वांटिटीमध्ये, आणि ते वजनानुसार असते बरं का, ते वजनानुसार किती खायचं या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला आपलं कोच देतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर आपण आपलं डिझायर जे आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या तंदुरुस्तमध्ये पाहिजे, आपलं नॉर्मल हेल्थमध्ये येण्यासाठी सगळ्या गोष्टी जे लागतात त्या गोष्टी आपण ह्या शतायुषी फॅमिलीमुळे 100% आपण मिळवू शकतो. Thank you ताई.